आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आम्ही मात्र तुमचं मग फिरणं मुश्किल करणार आहे, कारण तुम्ही आमच्या लेकराचं वाटोळं करायला निघालात. आम्हाला सुद्धा तुम्हाला कसं नीट करायचं सरकारला हे पक्का माहिती. मला कळालंय आपल्या धाराशिवच्या जिल्ह्यात आल्याच्या नंतर जिल्ह्याच्या बांधवांनी मला सांगितलं की असे प्रकार व्हायला लागले आणि ते सत्य पण आहे. कारण मी मुख्यमंत्री साहेबाला सांगतो, धाराशिव जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्याच्या आणि धाराशिव जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती कारी गावामध्ये मी आज पारावरची बैठक घेतो. मुख्यमंत्री साहेबांना विशेष करून सांगतो, ही अडवणूक जरा थांबवा, जड जाईल, पुढच्या काळात जड जाईल. कारण नोंदी असून कुणबी प्रमाणपत्र दिलं जात नाही, कुणबी प्रमाणपत्र असून व्हॅलिडिटी दिली जात नाही. आम्ही ही गोष्ट ज्यांचं मंत्रालय येतं ते मंत्री महोदय Sanjay Shirsat साहेबाला 3 ते 4 वेळेस सांगितलं की अशी अडवणूक राज्यभर होती, नुसतं धाराशिव जिल्ह्यात नाही तर सोलापूर असन, बीड असन, संभाजीनगर असन, लातूर असन, नांदेड आहे, परभणी आहे, तिकडं पुणे जिल्ह्यात पण तसंच होतंय, साताऱ्यात सुद्धा व्हायला लागलंय, तिकडं यवतमाळ अमरावती सुद्धा हीच प्रकार व्हायला लागलाय. म्हणजे हे जे चाललंय ना जाणून बुजून नाशिकला, अहिल्यानगरला, ही परिस्थिती सत्य आहे की जाणून बुजून अडवली जात आहे. म्हणून शिरसाट साहेबाला आम्ही सांगितलंय. परंतु अशी माहिती आता कानावर यायला लागली की मंत्री महोदयांनी फक्त आम्ही म्हणलं की फक्त आमच्या समाधानासाठी शिरसाट साहेबांनी फोन करायचा, संबंधित अधिकाऱ्याला प्रमाणपत्र रोखू नका म्हणून सांगायचं आणि नंतर पुन्हा असा मेसेज द्यायचा की मी जरी तुम्हाला फोन लावला असला तरी द्यायचं थोडं थांबून द्या, म्हणजे मराठ्यांच्या पोराचं ॲडमिशन हुकलं पाहिजे, मराठ्यांच्या पोरांची नोकरी हुकली पाहिजे, त्यावेळेस व्हॅलिडिटी द्यायची. ॲडमिशनला बी असेल तरी नोंद असली तरी कुणबी प्रमाणपत्र द्यायचं नाही, तिचं ॲडमिशन किंवा नोकरी हुकली पाहिजे असा संदेश दिलाय जणू, असं अंधारातून माहिती मिळायला लागली. तसे काही अधिकारीच बोलायला लागलेत, काही अधिकारी स्पष्टपणानंच बोलायला लागलेत की मंत्री महोदयच असं सांगतायत. मग का शिरसाट साहेब एकीकडून मराठ्यांची मनधरणी करतायत आणि दुसरीकडून मराठ्यांच्या पोराचं वाटोळ करायचं पण काम करतायत की काय, अशी आता शंका यायला लागली. Sanjay Shirsat साहेबांबद्दल आमची कसलीच तक्रार नव्हती, परंतु आता वाटायला लागले, कारण आम्ही त्यांना 4 ते 5 वेळेस सांगितले तुमचे अधिकारी सांभाळा नसता आम्ही अधिकाऱ्यांना घेराव घालू आणि आता ती परिस्थिती होणार, ती परिस्थिती 100% होणार आहे. जो या राज्यात जो अधिकारी व्हॅलिडिटी रोखील, कुणबी प्रमाणपत्र नोंद असून रोखील, त्या कार्यालयाला इथून पुढे जिल्ह्याच्या वतीने आता घेराव घातला जाणार आहे आणि याला जबाबदार संबंधित मंत्रालयाचे Sanjay Shirsat साहेब असणार आहेत. कारण त्यांचेच काही अधिकारी म्हणतात, त्यांना जर नाव पाहिजे असेल शिरसाट साहेबाला तर आम्ही नाव सुद्धा द्यायला तयार आहेत. की अधिकारी आता अंधारातून सांगायले की मंत्री सांगतात आम्हाला की थोडं थांबून दे, लेट करून दे, म्हणजे तुम्ही आमचे पोरं मारायला निघालात.
म्हणजे याच्यात मंत्र्यावरती सुद्धा आता मराठ्यांना राज्यातल्या संशय यायला लागला. आणि विशेष करून मुख्यमंत्री साहेबांना सांगतो, या धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातल्या बॉर्डरवरून कारी गावातून की तुम्ही सूचना द्या मुख्यमंत्री साहेब सगळ्या अधिकाऱ्यांना राज्यातल्या नोंदी शोधणं, दुसरं ज्यांच्या नोंदी शोधल्या त्यांचे कुणबी प्रमाणपत्र ताबडतोब देणं आणि ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र दिले त्यांचे तातडीनं व्हॅलिडिटी देणं, हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी तातडीनं सूचना द्याव्यात. नसता ना विलाज असतो आम्हाला सगळ्या राज्यातल्या कार्यालयाला घेराव घालून अधिकाऱ्यांच्या मागं लागावं लागणार आहे. आणि ज्यावेळेस आता आम्ही तुम्ही जर 29 ऑगस्टच्या आत हे आमचे सगळे प्रश्न बी आणि हा बी विषय सोडला नाही, आम्ही मात्र तुमचं मग फिरणं मुश्किल करणार आहे, कारण तुम्ही आमच्या लेकराचं वाटोळं करायला निघालात. आम्हाला सुद्धा तुम्हाला कसं नीट करायचं सरकारला हे पक्का माहिती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.